मित्रांनो, आज खूप चांगला मैदान पिसार्वे असा होतोय आणि या पिसार्वे मैदानामध्ये आलेले आपण नंदी बघूया. सर्वात आधी तुम्ही बघू शकता शिलगावचा अंजीर आणि दबंग घरचा साज, आरवी अनिल शेठ भोईर या नावाने ही गाडी पलतय आणि दाखल झालेला आहे अंजीर आणि दबंग. अजून कुठली कुठली बैल आलेत बघू आणि बघू शकता तुम्ही दबंग आणि इकडे हा अंजीर, ज्यांनी या बिंदोर क्षेत्रामध्ये खूप मोठा आपलं नाव केलं आहे. असा हा अंजीर शिलगावचा नाव अखंड महाराष्ट्रभर पोहोचवलं आहे. एक मोठी लढत पण आपल्याला पाहायला मिळाली ओल्याच्या मैदानामध्ये. तिथं बकासूरचा पराभव सुद्धा या अंजीरने केला होता आणि खूप चर्चेत असणारा बैल हा वर्षानुवर्ष बिंजोर गाजवतोय. आज पण या पिसार्वे मैदानामध्ये बघूया एखादी मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि समोर तुम्ही बघू शकता कर्जुआई प्रसन्न करंजालेकरांचा गुगली सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आणि काल एक त्यांच्या गावदेवी आईचा वर्धापन दिन सोहळा होता, त्याच्याने एक गावामध्ये मिरवणूक सुद्धा या गुगलीची काढण्यात आली होती. आज खूप मोठा नाव या गुगलीचा सुद्धा या क्षेत्रामध्ये झालाय. जसं बिंजोर मोठमोठे बिंजोर आपल्याला पाहायला मिळतं त्याच्या माध्यमातून आज पण बघूया कदाचित एखादी मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि तुम्ही समोरच बघू शकता काल एक खूप चांगला त्यांचा वर्धापन दिन सोहळा होता आई गावदेवीचा. कर्जुआई प्रसन्न म्हणजे जे आपल्या गुगली बैलाच्या पाठीवर तुम्हाला दिसतंय, एक खूप चांगला देखावा साकारलाय आईचा. आणि एक आज पण या मैदानामध्ये आलाय, बघूया आज काय नियोजन असेल दादांचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज गुगली दाखल झालेली आहे पिसार्वे मैदानामध्ये, काय नियोजन असेल?
आता काय आहे, पाऊस पडत आलाय, लाचचे अड्डा आहे सहज जसं पकडायला गेला तर उद्या पाऊस पडत, आज लासच आहे, नियोजन संपत आलेलं आहे आणि आजचा पायरा आहे आपला गुपित आहे.
आणि एक मोठी लढत आज पाहायला मिळेल.
100% आपण ज्या वेळेस गुगली घेऊन येतो त्यावेळेस मोठी लढत करत असतो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you दादा.
तुझं नाव सांग ना.
अद्वेश अनिल पाटील.
कुठून?
शिरडोन.
आणि आज कुठला बैल आणले?
बबल्या.
बबल्या. काय सांगशील आजचं काय नियोजन असेल या पिसार्वे मैदानामध्ये?
आजचं नाही माहिती, जमले.
गाडी जमलेली आहे का?
हा, गाडी जमली.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. मित्रांनो, मैदानात दाखल झालेला आहे MG लक्ष्या. आज या खानाव पनवेलचा जो नाव वर्चस्व निर्माण ठेवलेला आहे तो या MG लक्ष्याने. आणि तिकडे त्या साईडला चंद्र्या, चंद्र्या सुद्धा मैदानात दाखल झालेले आहे. दोन्ही एकच धावणीची बैल आहेत. बघूया आज काय नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज काय नियोजन असेल आपला लक्ष्य आणि चंद्र्याचं?
आता गाडी घरचीच आहे आणि नियोजन आपल्या शहरात जिंकेल असं का तरी आपण नियोजन केलेलं आहे.
कुठं ना कुठं आता खेळ आपला एंडिंगवर आला आहे.
हो, एंडिंग म्हणजे आता इथे आमच्याकडे पाऊस झाला, पण इथे पाऊस झाला. आता हा लास्ट मध्ये नव्हता का अजून एखादं मैदान होईल, झालं तर चांगलाच आहे, तर एका दिवशी आपण लास्ट होऊ शकतो आणि लास्टमध्ये मुलं गुलाल झालाच पाहिजे.
दादा, आता मानाचं मैदान येतंय मुंबई केसरी, काय काही नियोजन केलंय का आपण?
हो, नियोजन 100% आहे, फक्त पाऊस नाही झाला पाहिजे, मैदान सक्सेसफुल झाला पाहिजे. मैदान झाला तर आम्ही पण जाण्याचा 100% प्रयत्न करूच.
लक्ष दिसेल तिथं घरची गाडी.
हो, लक्ष आणि ही घरचीच गाडी दिसणार. हो हो हो, चालेल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, चंद्र्या आणि लक्षा ही गाडी आपल्याला मुंबई केसरीला नक्की पाहायला मिळेल. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. गाडी 100% जर पाऊस नाही पडला तर गुलालात राहण्याचे चान्सेस आहेत, कारण बैला खूप नामची नाही ती. आणि बघूया आपण 9 तारखेला भेटू आणि आज पण याच्यासाठी जो गुलाल होईल त्या गुलालासाठी शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
ओमकार संभाजी गीते, शिर्डी.
कुठून? शिर्डी.
शिर्डी.
बैल कुठून? शिर्डीवरून जाय गेले का?
नाही, जय शेठच्या फार्म हाऊसवर होता.
जय शेठच्या.
हो.
काय नाव आहे बैलाचं?
रामा.
रामा.
हो.
आणि काय आज नियोजन काय आहे या पिसारी मैदानाचं?
काय नाही, गाडी पळवायची जय शेठच्या नावाने.
आपला जय शेठ सोनारपाडा 50-50.
सोनारपाडा. 50-50.
आणि पहिल्यांदाच पळतंय का जय शेठच्या नावाने?
नाही, त्या दिवशी पळाला खिडकाळीच्या मैदानात.
तिथं झाली का गाडी?
हो.
गुलालात राहिला काय?
बोलत राहील.
त्या दिवशी कोण होता पहिरा?
त्या दिवशी राजा होता, 00 राजा.
डेरेवलीचा राजा.
हो.
आणि आज पैरा भले गुपित असेल, मी पण नाही विचारणार, पण जयदादांचं नाव म्हटलं तर खूप मोठं नाव आहे आणि त्यांच्या दावणीला नियोजन कसं त्यांचं, काय काय सांगाल का?
नाही, नियोजन एकदम मस्त असतं जय दादा, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम असतो.
करेक्ट कार्यक्रम जयदादाचा. मित्रांनो बघा, रामा बघा तुम्ही, या सीझनला भले लेट आलाय जयदादाच्या नियोजनामध्ये, पण नक्कीच जर या आजची पण एक मोठी लढत पाहायला मिळेल आपल्याला. आणि दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैला उतरवल्यात आपण या मैदानात?
ही आमच्या तलोजा इनामपुरी.
बैलांची नावं सांगा ना.
त्या पांढऱ्या बैलाचा चित्ता आणि याचा बटार.
चित्ता, बटाल. काय नियोजन असेल आज आपल्या या मैदानात?
101% निघणार.
निघणार का गाडी?
हो.
100%. आपल्या चॅनल पण शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
मित्रा, तुझं नाव सांग ना.
अमोल किसन पाटील.
कुठून?
केलवण्यावरनं.
आणि आज कुठली बैला आल्यात मैदानात आपली?
हे कलमुसरेचे.
नाव काय त्यांचं?
हे चतुर नाही.
बोल. शिवा आणि चतुर.
आणि चतुर. हा.
काय नियोजन आहे आजचं आपलं?
आजचं काय नियोजन, शर्यत खेळायला.
जमून खेळणार का?
हा, बघायला गेले आता.
बघायला गेल्यात का? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव सांगा ना आधी.
मारुती शंकर पाटील, माझगाव.
बालगाव.
माझगाव.
माझगाव. आणि आज कुठली बैला उतरवल्यात?
कुठं स्वतःची येतो.
म्हणजे आज मैदानामध्ये बैला आणल्यात, काय नाव आहे बैलांची?
वायू आणि संजय.
वायव आणि संजय.
संजय.
वायवचं ना खूप मोठं नाव होतं या सीझनला आणि एक मोठ्या लढती सुद्धा या सीझनला पाहायला मिळाला आम्हाला.
हा ना.
आज काय नियोजन असेल आपलं?
आज काय नाही, स्वतःचीच पलवाचा विचार आहे.
घरची गाडी. आणि घरच्या गाडीची याच्या आधी कुठं झाल्यात का मोठी मोठी लढती अशा?
हो, चालेल.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या. मंडळी, तुम्ही वायव बघू शकता समोरच. या सीझनला ज्या बैलांनी खूप धुमाकूळ घातलेला होता तोच वायव आणि खूप मोठ्या लढती वायवच्या आपल्याला पाहायला मिळाला या सीझनला. आणि आज त्याची घरची गाडी पळणार आहे, त्याच्यामध्ये वायव पळणार. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. रोशन भोईर, उंबार्ली.
उंबार्ली. आणि आज कुठली बैला उतरवलेत?
आपला हरण्या वासरू आहे निंजा म्हणून.
गाडी आज घरचीच पळेल का?
घरचीच गाडी आहे.
आणि नियोजन खूप चांगलं असतं तुमचा. आज काय अपेक्षा असतील गुलालासाठी?
गुलालच घेऊन जाऊ ना. आज नवीन वासरू आहे, त्याच्याकडूनच अपेक्षा आपली.
निंजा ना, नवीन वासरू.
निंजा.
किती झालेत का काय गुलाला पलवले का?
आता झाल्या 4-5 लगातार झाले त्याच्या. आता बघू, आता थोडासा बिमार होता, त्याला आज काढले का दिवसात आपण याला पण.
आणि ना आपला एक 9 तारखेला मानाचं मैदान येतोय, मुंबई केसरी,
ती आपली घरची गाडी आहे, मोठा वासरू आहे आपल्या घरी राणा म्हणून आहे. त्याचा ना आपला एक आहे बाजूवाल्याचा, त्याचं नियोजन आपण करणार आहे.
तो नियोजन केलंय का? चालेल चालेल, आजच्यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्ते. सचिन मोहिते, कल्याण खडकपाडा.
कुठून कुठून दादा? कल्याण खडकपाडा. आणि खूप मोठा बैल उतरवले आज, जातीवंत बैल. काय नाव आहे याचा?
शिवा.
शिवा. आणि आज या मैदानामध्ये आपलं काय नियोजन असेल?
काही आदतला गाडी पळते आमचं हे छोटा वासरा टायगर, घरची गाडी आहे, उजव्या रस्त्यात.
टायगर घरची गाडी पळणार आहे. चालेल. आज पाऊस पण आता थोड्या दिवसामध्ये आपल्या बिंजोरमध्ये येतोय.
हा हा, येतोय ना.
9 तारखेला एक मानाचं मैदान होतंय मुंबई केसरी, तर काय नियोजन आहे का आपलं तिथं?
हा, अजून तर काही नियोजन नाही, पण ही गाडी इथं जर पहिले राहिली तर हीच गाडी पळेल.
जर आज गुलाल झाला तर हीच गाडी पळेल.
हा,
चालेल चालेल, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा. आणि 9 तारखेला पण एक चांगला नियोजन करा, कारण वासरू खूप चांगला दिसतोय आदातमध्ये. आणि याचा किती झालेत का काय गुलाला?
झालेत ना, 4 गोलाल झालेत इथं आता.
आता 4 गुलाला झाले.
आणि घाटावरती असतो बैल.
होय, खिल्लार जातीचा बैल आहे हा.
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. केतन नामदेव पाटील.
कुठून?
केवाला.
केवाला. आणि आज कुठली बैल आणल्यात?
यो बाजी केवाल्याचा ना तो कुडाव्याचा राजा.
आज ही गाडी पळणार आहे का?
हा.
कसं काय म्हणजे नियोजन कसं केलं आपण या गाडीचं?
नियोजन आता गाडी जबरदस्त.
जमवून करणार का?
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा ना.
हा नमस्कार, बोला. माझं नाव मंगेश शांताराम पवार, मोठे.
कुठून आणि आज कुठली बैल आणल्यात मैदानात या?
हा आपला राजा, हा आपला शाहीर, तो आमचा टेमघरच्या मामाचा बैल आहे आणि तो सत्या.
सत्या.
हा,
आज नियोजन कशा गाड्या पळवायच्या आपल्या?
आता ही राजा आणि शाहीर गाडी पळणार आहे आणि मामा माझं नाव का आपल्या हिरा आणि सत्या पळणार आहे.
सत्या पळणार आहे. म्हणजे आज 4 बैला उतरवल्यात तर नक्की 2 गुलालांची अपेक्षा असतील.
हा हा, आम्ही आता ही गाडी म्हणजे बिंजोरून गाडी खेळणार आहे. हो, तुमचं नाव म्हणजे असं काय नाव फिरवणार नाही. हा
100%, कारण बैलांमध्ये धमक दिसतोय, एक नंबर मध्ये पळणारी बैला दिसतात.
हा,
कुठे कुठे झाले त्या गाडीची गुलाला?
आता आम्ही बोनिवली दोन मैदान झाली, दोन्ही वेळेला मी बिंजोरे शर्ती केल्या.
आज आता खिडकाळी आम्ही बिंजोरची गाडी खेळलो. तेच एक 10 एक महिना आम्ही म्हणजे संध्या दुपारनंतर बिंजोर नाव गाडी आपण तुमचं नाव असं नाव फिरवतो आपण.
आणि एक 9 तारखेला आपला मुंबई केसरी होत आहे, काय नियोजन केलंय का तिथला?
बघू आता चाललंय, पावसाचं कसं आहे सहा सहा आपण आम्ही भिंगारचा ना भिवंडी लांब भरपूर पडते, त्याच्यामुळं जरा मागं झालाय आमचा.
पण या नादांना आपण लांबी आणि जवळ ही गोष्ट आपल्यासाठी काही नाही काही, आपण कुठं पण जायला बसलो.
तर ते झाला विषय, त्याचा विषय पण कसा बिंजोर असं वाटतं का बिंजोरचा कुठे जवळ आता असला आपण तर नवता बिंजोरला गेलो असं मनात जरा.
शक्यतो बिंजोरचा मला तर वाटतं 9 तारखेला मैदान नसेल कुठं, कारण मैदान आता घोषित झालाय तो सायरस दादानी केलाय.
हो हो
तर बघा आज जर आपली गाडी गुलालात राहिली तर 100% नियोजन करा, कारण बैला दिसतात त्या मैदानामध्ये पळण्यासारखे.
नाही चाललंय आमचं 60-40% चाललंय. 60% आमचा जाण्याचा विचार आहे, 40% थोडा. आणि हा माझा मुलगा यश मंगेश पवार, त्यांनी आज बघा बायला, त्यांनी आज स्वतः रात्र 12-1 वाजला त्यांनी नाव पेंटिंग केलं पूर्ण.
आणि स्वतःच्या पाठीवर त्यांनी टी शर्ट वर नाव काढलंय म्हणजे.
हा ना राजा, हा राजा होईल.
आणि राजाचं काय सांगाल, हाच राजा का? खूप छान द्या त्याच्यावर माईक. काय सांगशील आज तुझ्या टी शर्ट वर तुम्ही नाव उतरवलं राजाचा, खूप विश्वास आहे तुला वाटतं राजावर, काय सांगशील राजाच्या बद्दल?
खूप छान वाटतंय. हो. तो खूप बिनजोडच्या शर्ती खेळल्या आहेत आणि ते ते खेळले तो जिंकले.
जिथं पण गेलं तिथं गुलालातच राहिलाय.
हो.
चालेल, आज पण 100% गुलाल घ्या. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. आम्ही आत्माराम पाटील, बुर्दुल.
कुठून? बुरदुल. आणि आज कुठली बैल आणल्यात?
बांगड आणि जीवा.
बांगड आणि जीवा.
जीवा.
आज हीच गाडी पळणार आहे का?
हो.
नियोजन कसं काय या गाडीचं असतं तुमचं?
नियोजन आहेत, पोरच आहेत आमची गावातली, मित्रपरिवार.
आणि जमून करायची का?
हो, जमून.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. बांगर आणि जीवा खूप चांगली गाडी आज पळताना दिसणार आहे आपल्याला या पिसारी मैदानामध्ये. चालेल दादा, शुभेच्छा. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. अशोक विठ्ठल भोपी रिटकर.
रेडगर. आणि आज कुठली बैल आणलेत आपण?
हां, आज आणले मने आणि चर्मन.
मान्य आणि चेअरमन. आज हीच गाडी पळणार का?
चर्मन हां. हा, ही गाडी पळणार, नंतर दुसरी गाडी पळणार.
पायरा पण आहे वेगळा, स्वतःची गाडी पळणार आणि
नाही, स्वतःची गाडी. हां, मारुती बाळा अर्जुन भोपे यांच्या वाढदिवसानिमित्त पळणार आज गाड्या.
आज पळणार तर नक्कीच आज आपली गाडी 100% गुलालात राहणार.
हां हां, ती गुलालातच आहे काही.
आणि खेळ पण आता थोड्या दिवसाचा राहिला बिंजोरचा.
हां,
पुढची काय नियोजन असतील आपली?
पुढची बघू आता, जसं पट जमा असतील तिथे आम्ही खेळणार काही.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा तुझं नाव सांग ना.
सुजल एकनाथ चलेकर, अंबरनाथ गाव,
कुठून? अंबरनाथ, जुन्या अंबरनाथ.
जुने अंबरनाथ गाव.
आणि आज कुठला कुठला एकच बैल आणले?
एकच बैल
काय नियोजन आहे याचं?
आहे, अजून पायरा नाही आला.
नाव सांग ना त्याचं.
रावण नाव आहे.
रावण. आणि या सीझनला किती गुलाला झाली याची?
झाले 10-15.
10-15 झाली का? पैऱ्यातच पलतं.
हो.
चालेल चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला.
तुझं नाव सांग ना.
माझं नाव करण.
कुठून?
मी दिवा साबे.
आणि आज कुठला बैल आणलाय?
आज आमचा रघु आलाय आणि शंभू आलाय.
रघु आणि शंभू आलाय.
हा.
आज हीच गाडी पळणार का?
हा, ही दोन्ही गाडी पळणार आहे आज.
आणि त्या दिवशी पण एक मस्त खिडकाळी मैदानामध्ये गुलाल,
हा, त्या दिवशी खिडकाळी मैदानामध्ये आम्ही गुलाल घेऊन गेलेलो.
गोवा गुलाल घेऊन गेलेलो. आज पण शुभेच्छा तुम्हाला गुलालसाठी.
हा. हा, आज पण घेऊन जाऊ.
काय सांगशील रे तू? त्या दिवशी तुला विचारलं मी आणि तुम्ही सांगितलं आम्ही गुलाल घेऊ. आज काय सांगशील गुलालासाठी? आज पण गुलाल घ्यायचा का? 100%.
हा.
बोल बोल, तुझं नाव सांग.
नित्य अनिकेत पाटील.
नित्य अनिकेत पाटील. आणि लवकरच शाळा पण चालू होते, आपला खेळ संपल्यानंतर शाळेत पण लक्ष द्या. चालेल चालेल. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. वैभव जनार्दन जोशी, मानेरगावातून.
कुठून? मानेरगाव. आणि आज कुठली बैल आणल्यात?
हा बुलेट राजा आहे ना, यो राजा सातबार आहे.
हा कुठला आहे?
हा नांदिवलीचा आहे.
आज पायरा आहे का?
हा.
आणि नियोजन आज हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच गाडी पण.
झालं का याच्या आधी काय गुलाल या गाडीत?
एक गुलाल झाले या गाडीचा.
या गाडीचा एक गुलाल झाले. चालेल चालेल. आजच्या आधी पण शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. विपुल साखरे.
आज कुठली बैल आणल्यात?
मिस्टर इंडिया, बंटी आणि तैमान आणि नशीब.
कुठून? खोनी गावात का?
हा.
मित्रांनो बघा, मिस्टर इंडिया खोनी गावचा. आणि एक रील टाकली होती मी खोनी गावचा मिस्टर इंडिया म्हणून, आणि ती रील पण खूप व्हायरल झालेली होती गाडीतून उतरताना. काय नियोजन असेल आज आपलं?
आज बघू गाडी जमल.
गाडी जमवायची का? चालेल चालेल. आणि आपला मैदान होतंय 9 तारखेला 3 फेऱ्यांचा, काय नियोजन असेल का आपलं?
नाही काय, अजून पुण्यात जाणार आहे.
पुण्यात जाणार आहे का? चालेल चालेल. आजच्या आधी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्र नमस्कार, तुझं नाव सांग ना.
नमस्कार. मयूर नारायण म्हात्रे.
कुठून?
कोलीकोपर.
कोलीकोपर. आणि आज कुठली बैल आणलेत आपण मैदानात?
आपण लक्ष आणलाय, बघू शकता.
कोलीकोपरचा लक्ष. आणि अजून
अजून एक शेरा आणलेला आहे तिकडे बाजूला बसलेला आहे.
काय नियोजन असेल आज आपलं?
आजचं नियोजन मोठाच आहे सध्या, तर मोठी गाडी पकडू.
चालेल चालेल, शुभेच्छा. आणि कोण कोण आलं आज?
सर्व आपले.
सर्व आपले मित्र परिवार, म्हणजे जे आपल्या बैलांना सपोर्ट करतात नेहमी.
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. तेजस अरुण भोईर, ओव्यावरून, खारघर.
कुठून? हो. आणि आज कुठली बैल आणलेत?
हा विठ्ठल 131 आणि तो हरणा 131.
विठ्ठल एक एक नाही हरणे. आज काय नियोजन असेल आपलं?
काय नाही, घरचीच गाडी पलवायची आणि त्याला त्यांना पेराय दुसरा.
इंजनला दुसरा पेर आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल आणले आज?
देवीवाड्याचा महबूब.
काय नियोजन असेल आजचा?
बरं आहे, जमली सरत आमची.
जमले का?
हा.
आणि गाडी कोण पळवणार आज?
हे नाटा ड्रायव्हर तोच असतो आमला.
चालेल चालेल. मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता खुटारीकरांचा सोन्या, ज्याने बोनिवलीच्या मैदानामध्ये एक मोठी लढत आपल्याला समोर घेऊन आला. आज गाडी किती पाठी होती तुम्ही बघितली लढतीमध्ये, पण बैल पळतोय या सीझनला, या बैलाचा खूप मोठा नाव होतंय. आणि जसा बैलाचं नाव होतंय त्याच प्रकारे मालकाचं सुद्धा नाव होतंय. आज या पिसार्वे मैदानामध्ये आलाय आणि नक्कीच तुम्हाला माहिती आहे सोन्या आला म्हणजे मोठी लढत 100% असेल. आणि त्यांचा तिकडे दुसरा वासरू सचिन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. चला बघूया अजून कुठली कुठली बैल. बघू शकता समोरच ND शेठ पाटील यांचा रायफल दादा सुद्धा आज पिसार्वे मैदानामध्ये 2-3 लढती ज्या आपण बघितल्यात खूप चांगल्या बिंजोर आणि त्याच्यामध्ये गुलालात राहिलेला हा. आणि बघूया काय नियोजन असेल आज. दादा नमस्कार.
हा नमस्कार बोल.
काय नियोजन असेल आज ND शेठ?
आज नेहमी नियोजन रुद्राच्या गाडीत पलवायचं आहे.
रुद्र आणि रायफल पळवणार आणि शेटना आलाय,
हा रुद्रा राय. शेट आलेच ते, अड्ड्यात गेले.
अड्ड्यात गेले का?
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा. भरपूर सारी मंडळी असतात रायफलच्या पाठीमागं आणि जसं
हो, अजून पोरं आली नाहीत याची, बाकी कामं गेल्यात पश्चिम.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
हा, thank you.
मित्रा नमस्कार.
नमस्कार.
आज पक्ष पुन्हा पिसार्वे मैदानामध्ये आलाय, काय नियोजन असेल आजचं?
आज नियोजन बघू, गाडी आपली आज घरचीच पळणार आहे, बघू.
घरची शंकर आणि पक्ष.
हा.
गजानन शेठ भालगावना यांचा खूप मोठं नाव या बिंजोर क्षेत्रामध्ये शंकरने केलंय. तसंच त्याला पाठीपाठी साथ देऊन पक्ष पण त्याच याच्यामध्ये असतोय आणि दरवेळेला पक्षाची एक मोठी बिंजोर पाहायला मिळते प्रेक्षकांना. आज घरची गाडी असणार का?
आज घरची गाडी पळणार मैदान.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा नाशिक एक्सप्रेस पक्ष सुद्धा दाखल झाले या मैदानामध्ये आणि आज खूप मोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर तुम्ही बघू शकता भालगावचा कोहिनूर हिरा म्हणजेच शंकर. ज्या जी एक लढत आहे ना मित्रांनो ती आठवणीचीच राहणार आहे आपल्याला. बकासूर सोबत याची लढत झालेली होती 31 डिसेंबरला आपल्या शेलूच्या पाठीमध्ये आणि तिथून बैल आपला हा इतक्या बिंजोर झाल्या मोठ्या मोठ्या प्रत्येक अड्ड्यामध्ये बैल दिसतोय आणि गुलालातच असतो बैल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या पिसार्वे मैदानामध्ये पुन्हा आम्हाला रुद्रा दिसतोय, काय नियोजन आहे आजचं?
आजचा नियोजन आहे रायफल मध्ये, ND शेटचा रायफल मध्ये.
गाडी ना खूप चांगली पळतो या सीझनला मुंबईला आणि खूप नाव होतं या गाडीचं.
चांगला वाटतो जरा, लोक नाव घेतात तर चांगला वाटतो आम्हाला.
आणि दर मैदानामध्ये ना एक मोठीच लढत आपली रुद्राची असते, भले रायफल नसला तरी त्याच्या पैऱ्यामध्ये वेगळा बैल टाकला तरी ती लढत मोठीच असते आणि तिथं आपण गुलालातच राहतात.
हो.
काय सांगाल आपल्या बैलाविषयी?
बैल खूप गुणी आहे आणि बैल प्रत्येक मैदानातून गुलाल घेऊन जातोय.
चालेल, आज पण तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्र नमस्कार.
नमस्कार.
आज पुष्पा पुन्हा मैदानात आले, आज काय नियोजन असेल?
आज नियोजन आहे जरा गुपित आहे.
गुपित आहे का?
हां.
आणि त्या दिवशी एक मोठी लढत झाली, भले आपला गुलाल पडला पण बैलांनी आपलं नाव केलं त्या दिवशी.
हां, तरी हा, बैलांनी नाव केलं आमचं तेवढंच गावासाठी, आमच्या बैलांनी नाव केलं तेवढं आमच्यासाठी चांगलं.
आज कुठल्या नावाने पळेल?
आज तोच नावाने बोलला नीतूबाई.
नीतूबाई. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा मथुर सोबत त्या दिवशी लढत झाली पुष्पाची, भले गाडी आपली गुलालात नाही राहिली पण नक्कीच एक आठवणीची लढत राहील ती.
हां.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज राजा पुन्हा आलाय आणि काय सांगाल आजचा नियोजन काय असेल?
नियोजन तोच आहे.
पहिल्यात जो पण बैल असेल, पण आज मोठी लढत असेल.
आज मोठी लाशी लढत, दोन फेरे घालायचं आहे.
दोन गाड्या करायच्या का?
दोन करायचे.
कारण पावसाला पण आलाय आणि आपला 9 तारखेला एक मानाचं मैदान होतंय, तिथं काय नियोजन केलंय का आपल्या राजाचं?
केले सर, पोरग्याने केले सर लक्षाने.
चालेल चालेल.
हा.
आजच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. राजा बघा, या सीझनला खूप मोठं नाव ज्या बैलांनी केलंय, मुंबई बिंजोर गाजवलाय तोच राजा. बघा मालकाजवळ कसा येऊन उभा राहिला आणि सिंगल कासरा मित्रांनो, त्याला सिंगल कासऱ्यावर असतो. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा.